MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई, मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत. केळापूर तालुक्यातील सायखेडा येथे अवैध दारू विक्रेत्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शनिवारी कारवाई केली. यावेळी एकोणऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपयाचा दारूसाठा जप्त करण्यात आला. या प्रसंगी बजरंग रुपासिंग चव्हाण, वय वर्ष पंचवीस, राहणार सायखेडा जुना असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. केळापूर तालुक्यातील सायखेडा येथे एक व्यक्ती अवैधरित्या दारू विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सायखेडा जुना गाठून बजरंग चव्हाण यांच्या घरी छापा मारला. यावेळी आरोपी चव्हाण याच्या घराशेजारील पडक्या घरात अवैधरित्या देशी दारूची साठवणूक करून ठेवली होती. एक बॉक्स, चुंगडी तसेच खुल्या बॉटल असा एकूण एकोणऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणात अटक करण्यात आलेला आरोपी बजरंग चव्हाण याची वैद्यकीय चाचणी करून त्याला पांढरकवडा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या संघ मार्गदर्शनाखाली अजय कुमार वाढवे, धनराज हाके, सुनील खंडागळे, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सलमान शेख, नरेश राऊत आदींनी पार पाडली. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.